बरीच मुले बरीच मुले आणि मुली एकमेकांवर प्रेम करतात, पण सगळ्यात जास्त हाल हे शक्यतो मुलांचेच होतात शक्यतो मुलांचेच होतात. तुम्ही म्हणाल मला काय अनुभव आहे काय? तसं काय नाही, परंतु काही काही प्रेमवीर त्या मुलींवर झालेला खर्च सुद्धा परत मागतात. त्याचीच एक कविता, कवी आणि सादरकर्ता.
D J D J Shubham Shubham
Barshi, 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 Barshi.
D J Saif.
तुझ्यावर आजवर जे जीवापाड प्रेम केलं त्याचा सारा हिशोब हवाय मला. तुझ्यावर आजवर जे जीवापाड प्रेम केलं त्याचा सारा हिशोब हवाय मला. तुझ्यावर आजवर जेवढा खर्च केला तो सगळा परत हवाय मला. गल्ली बोळातून बोंबलत तुझ्या मागे फिरलो त्याच्या आतापर्यंतचे पेट्रोलचे पैसे दे मला. गल्ली बोळातून बोंबलत तुझ्या मागे फिरलो त्याच्या आतापर्यंतचे पेट्रोलचे पैसे दे मला. आणि मगरपट्टा कॉर्नरला गाडीवरून पडलो होतो तेव्हा आठ टाके पडले होते मला, आणि टाके घालण्यासाठी लागलेला खर्च सुद्धा परत दे मला. कुणाला काही देत बस, कुणाला काही देत बस, काय करायचं त्याचं मला, पण मागे प्रेझेंट दिलेला पंजाबी ड्रेस दुपट्टा सहित परत आणून दे मला. रात्री झोपताना होईन घालायला मला, कारण कोण पाहते अंधारात त्याला. आणि मला लाज वाटलीच आणि मला लाज वाटलीच तर देऊन टाकीन एखाद्या नव्या कार्टीला. तुझ्यावर आजवर जे जीवापाड प्रेम केलं त्याचा सारा हिशोब करायचा आहे मला. तुला पाठवलेल्या प्रेमपत्रांचा गठ्ठा सुद्धा परत आणून दे मला. तुला पाठवलेल्या प्रेमपत्रांचा गठ्ठा सुद्धा परत आणून दे मला. रडत रडत वाचीन तवर वाचीन, नाहीतर घालीन बांबात पाणी तापवायला. तुला केलेल्या एस एम एस आणि लोकल कॉलचा एक एक रुपया सुद्धा परत दे मला. नादात तुझ्या तीनदा लेट मार्क झाले आणि कंपनीने कापून घेतलेला अर्ध्या दिवसाचा पगार व्याजासहित घरी आणून दे मला. तुझ्यावर आजवर जे जीवापाड प्रेम केलं त्याचा सारा हिशोब करायचा आहे मला. तू नापास होणार म्हणून मी बसलोच नव्हतो परीक्षेला. तू नापास होणार म्हणून मी बसलोच नव्हतो परीक्षेला. झक मारली तुझ्या वर्गात बसलो. माझं वाया गेलेलं कॉलेजचं एक वर्ष सुद्धा परत दे मला. तुझ्यासाठी सकाळीच पहिल्या एसटीला बोंबलत यायचो, रात्रीचा शिळा भात गरम करून खायचो, दिवसभर कसले कसले आवाज सहन करायचो. आजवर जेवढा पुदिन हरा घेतल्या त्याचं बिल डायरेक्ट देऊन टाक त्या मेडिकलवाल्याला. तुझ्यावर आजवर जे जीवापाड प्रेम केलं त्याचा सारा हिशोब करायचा आहे मला. तुझ्यासाठी शायनिंग मध्ये नको तिथं भांडण केलं, तुझ्यासाठी शायनिंग मध्ये नको तिथं भांडण केलं, त्यात सगळेच दात तरुणपणीच गमवावे लागले मला. आणि इथून पुढच्या तुझ्या आठवणी चघळण्यासाठी एक कवळी तरी आणून दे मला. एकदाच भेट, एकदाच भेट, पुन्हा कधीही नाही भेटलीस तरी चालेल मला, कारण लगेचच पटवलंय मी तुझ्याही पेक्षा एका सुंदर पुरीला. तू मनात म्हणशील परत बिचारा फसला, तू मनात म्हणशील परत बिचारा फसला. अरे याडबीड लागलंय काय मला, याडबीड लागलंय काय मला? अरे लग्न पत्रिकाच टाकल्यात आता छापायला. तू ये आणि तुम्ही या माझ्या लग्नाला, तुम्ही या माझ्या लग्नाला. धन्यवाद.
D J D J D J D J Shubham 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 Shubham.
Barshi, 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 Barshi.